नमस्कार ताईंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस सुधारित सुट्टीच्या वेळापत्रक आले आहेत. या वेळापत्रकमध्ये दिवाळी सुट्टी, हिवाळी सुट्टी आणि इतर सुट्टी किती दिवस देण्यात आले हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा ताईंनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्या ठिकाणी प्रेस करा. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही ताईंनो, फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अंगणवाडीची नवनवीन अपडेट मी वेळोवेळी या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि कुठल्याही भरतीचं अपडेट हवं असेल तरीसुद्धा मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. या सुधारित वेळापत्रकमध्ये हिवाळी सुट्टी आणि दिवाळी सुट्टी आणि इतर सुट्टी किती किती दिवस देण्यात आले, अंगणवाडी सेविका ताईंसाठी वेगळी सुट्टी असेल, दिवाळी सुट्टी किती दिवसाची असेल आणि सेविका ताईंसाठी किती दिवस सुट्टी असेल, उन्हाळी सुट्टीमध्ये सुद्धा सेविका आणि मदतनीस ताईंची सुट्टी वेगवेगळी असेल का, हे आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तुम्हाला या पोस्टरमध्ये दिसत असेल. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी सेविका मदतनीस सुधारित सुट्टीच्या वेळापत्रक. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. बघा, या ठिकाणी एकात्मिक बाल विकास सेवा योजना, जिल्हा परिषद बुलढाणा यांचं हे परिपत्रक आहे. या ठिकाणी सुधारित वेळापत्रक आहे. आपण यापूर्वीसुद्धा वेळापत्रक पाहिलं होतं, आपण परिपत्रक करण्यात आलं होतं. एकात्मिक बालविकास सेवा योजना, जिल्हा परिषद बुलढाणा येथे एक परिपत्रक करण्यात आलं होतं. त्या परिपत्रकमध्ये सुट्टी किती दिवस देण्यात आले होते आणि त्याच्यात काही मिस्टेक होती, तर त्यांनी पुन्हा एक परिपत्रक काढण्यात आले, सुधारित परिपत्रक. आता या सुधारित परिपत्रकमध्ये नवीन डिटेलमध्ये आपल्याला बघायचं. दिनांक 28 जानेवारी 2025ला हे सुधारित पत्रक करण्यात आले. बघा, जावक क्रमांक 161/2025, प्रति बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प ग्रामीण आदिवासी. विषय काय देण्यात आले बघा. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सन 2025मध्ये शासकीय सुट्ट्याबाबत हे सुधारित वेळापत्रक आहे. संदर्भ मा आयुक्त ए बाविसो, आयुक्तालय मुंबई यांचे पत्र क्रमांक 8362/2007, दिनांक 7/2/2007 नुसार हे पत्र करण्यात आले.
उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने सूचित करण्यात येते की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन 2025मध्ये खाली नमूदप्रमाणे सार्वजनिक शासकीय सुट्ट्या देण्यात याव्यात. याशिवाय इतर सुट्ट्याचे दिवस अंगणवाडी केंद्र सुरू ठेवण्यात यावे असं या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. तर आपल्याला कोणत्या फेस्टिवलला सुट्टी असेल तेही आपल्याला बघायचं आहे आणि टोटल हिवाळी सुट्टी, दिवाळी सुट्टी, इतर सुट्टी आणि हे किरकोळ सुट्टी हे सर्व डिटेल आपल्याला बघायचं आहे. आता सुरुवातीमध्ये आपण टेबल बघून घेऊ, आपल्याला कोणत्या फेस्टिवलला कोणत्या सणाला सुट्टी देण्यात आले ते सुरुवातीमध्ये बघू, नंतर आपण सविस्तर आपल्याला किरकोळ रजा सर्व डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. दिनांक, दिवस आणि शासकीय सुट्टीचे कारण. बघा, 14/1/2025ला मंगळवारी मकर संक्रांतीची सुट्टी होती. 26/2/2025ला बुधवार महाशिवरात्रीची सुट्टी असेल. तिसरं, 14/3/2025 शुक्रवार धुलिवंदनची सुट्टी असेल. 30/3/2025 रविवारी गुढीपाडव्याची सुट्टी असेल. 31/3/2025 सोमवार रमजान ईदची सुट्टी असेल. 6 नंबर 14/4/2025 सोमवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. बघा ताईंनो, भरपूर ताईंनी मला कमेंट करून विचारत होते की 14/4/2025ला का सुट्टी देण्यात आली नाही, असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, आपण मागच्या परिपत्रकमध्ये पाहिलं होतं. सुधारित वेळापत्रकमध्ये आपल्याला, सुधारित सुट्टीच्या वेळापत्रकमध्ये आपल्याला बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मागच्या परिपत्रकमध्ये पाहिलं होतं आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती नव्हती त्याच्यात, म्हणून त्यांनी रिटर्न आपण भरपूर कमेंट केलं होतं. तुम्ही भरपूर ताईंनी कमेंट करून विचारत होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुट्टी का देण्यात आली नाही, जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या दिवशी सुट्टी का देण्यात आली नाही, हे कमेंट करून विचारत होते. त्या परिपत्रकमध्ये ही सुट्टी नव्हती. आता सुधारित वेळापत्रकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीची सुट्टीसुद्धा 14/4/2025ला सोमवारी देण्यात आली. सातवा पॉईंट आहे 12/5/2025 सोमवार बुद्ध पौर्णिमा. बघा, बुद्ध पौर्णिमाची सुट्टी असेल. 8 नंबर आहे 7/6/2025 शनिवार बकरी ईद सुट्टी असेल. 9 असेल 23/8/2025 शनिवारी, वार शनिवार तान्हा पोळा या दिवशी सुद्धा सुट्टी असेल. 10 नंबरचा आहे 27/8/2025 बुधवार गणेश चतुर्थी या दिवशीसुद्धा सुट्टी असेल. 11 नंबरचा आहे कॉलम, 2/10/2025, वार गुरुवार, दसऱ्या दिवशी सुट्टी असेल. 12 नंबरचा आहे 25/12/2025, वार गुरुवार, ख्रिसमस नाताळ या दिवशीसुद्धा सुट्टी असेल. आता ताईनो, तुम्ही कमेंटमध्ये विचारत होते, आता मी हे सुधारित वेळापत्रक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवते. सुधारित वेळापत्रकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीसुद्धा सुट्टी देण्यात आली. आता आपल्याला हिवाळी सुट्टी, दिवाळी सुट्टी, इतर सुट्टी आणि किरकोळ सुट्टी किती किती दिवस असेल ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सन 2025मध्ये वर्षभरात किरकोळ रजा एकूण किती? 16 दिवस. बघा ताईंनो, या ठिकाणी काय म्हटलं आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं 12 दिवस असं म्हटलं होतं. वर्षामध्ये किरकोळ रजा किती होती अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी? 12 दिवस होते, फक्त 12 दिवस देण्यात आलं होतं. या ठिकाणी आता सुधारित वेळापत्रकमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना 2025 या वर्षी एकूण किरकोळ रजा किती देण्यात आले? 16 सुट्ट्या देण्यात आले. हे किरकोळ रजा आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हे किरकोळ रजा आहे. एकूण 16 दिवस सुट्टी देण्यात आली. 3 नंबरचा आहे दिवाळी सुट्ट्या. आता दिवाळी सुट्ट्या बघा, दिवाळी सुट्ट्या दिनांक 18/10/2025 ते 25/10/2025 पर्यंत ही दिवाळी सुट्टी असेल अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी. आणि एकूण किती दिवस असेल मग हे दिवाळी सुट्टीचे? 8 दिवस असेल. हे सेविका आणि मदतनीस ताईंना एकत्र सुट्टी दिली जाणार आहेत. मागच्या आपण यावर्षी पाहिलं 2024मध्ये तर सेविका ताईंना 8 दिवस सुट्टी देण्यात आली होती आणि मदतनीस ताईंना 8 दिवस सुट्टी देण्यात आली होती. असं या प्रोसेसने सुट्टी देण्यात आली होती. परंतु या 2025च्या परिपत्रकमध्ये जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी सेविकाताई आणि मदतनीस ताईंना दोघांना एकत्र सुट्टी देण्यात आली 8 दिवसाची. आता आपल्याला उन्हाळी सुट्टी बघायची. उन्हाळी सुट्ट्या बघा, उन्हाळी सुट्ट्या वेगवेगळ्या असतील. बघा, सेविकाताईंसाठी वेगळी सुट्टी असेल आणि मदतनीस ताईंना वेगळी सुट्टी असेल. आता अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविकाला कोणत्या तारखेपासून सुट्टी असेल उन्हाळी? 2/5/2025 ते दिनांक 16/5/2025. म्हणजे एकूण किती दिवस सुट्टी देण्यात आले सेविका ताईंना? 15 दिवस. म्हणजे 15 दिवसपर्यंत फक्त मदतनीस ताई अंगणवाडीमध्ये ड्युटीला असेल, सेविका ताई ही सुट्टीवर असेल उन्हाळी सुट्टीमध्ये. दुसरं आहे अंगणवाडी मदतनीस. अंगणवाडी मदतनीस ताईंची सुट्टी 17/5 2025 ते दिनांक 31/5/2025 एकूण 15 दिवस असेल सुट्टी असेल. बघा, अंगणवाडी मदतनीस ताईंना जेव्हा सेविका ताईंची सुट्टी संपेल आणि नंतर अंगणवाडी मदतनीस ताईंची सुट्टी त्या ठिकाणी लागू होईल. जेव्हा अंगणवाडी सेविका आपल्या अंगणवाडीवरती ड्युटीला येणार तेव्हा मदतनीस ताईंची सुट्टी 15 दिवस होणार आहे. 17/5/2025 ते 31/5/2025पर्यंत ही मदतनीस ताईंची सुट्टी असेल. आता मान्य जिल्हाधिकारी यांनी घोषित केलेल्या तीन सुट्ट्या. आता हे तीन सुट्ट्या काय आहेत? तर बघा या ठिकाणी, उपरोक्तप्रमाणे शासकीय सुट्ट्याबाबत माहिती सर्व anganwadi sevika व मदतनीस यांच्या निदर्शनात आणून देण्यात यावे. तसेच सुट्ट्यामुळे आहार वाटपात खंड न पडता आहार वाटप 300 दिवसाचे लक्ष्य पूर्ण होईल याबाबत योग्य नियोजन करण्यात यावे. तर बघा, अंगणवाडी सेविका ताईंनो, काय म्हटले या ठिकाणी, आहार वाटपासाठी एकूण टोटल किती दिवस तुम्हाला वर्षात कंप्लीट करायचं, पूर्ण करायचं आहे, तर 300 दिवस तुम्हाला पूर्ण वर्षामध्ये कंप्लीट करायचं आहे. याबाबत योग्य नियोजन करण्यात यावे असं म्हटलं आहे. आता टीप बघा, खाली काय देण्यात आले टीप. महाआयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या कार्यालयाकडून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे सुट्टीबाबत वेळोवेळी प्राप्त होणाऱ्या सूचनाप्रमाणे वरील वेळापत्रामध्ये आवश्यकतेनुसार बदल करून स्वतंत्रपणे तशा सूचना निर्गमित करण्यात येईल यांची सर्वांनी नोंद घ्यावी. तर बघा, या वेळापत्रकमध्ये आवश्यकतेनुसार बदल करून स्वतंत्रपणे तशा सूचना निर्गमित करण्यात येणार आहेत. जे सुट्टीबाबत जे या बुलढाणा जिल्ह्याचं हे परिपत्रक आहे, तर या परिपत्रकमध्ये सर्व आपण सविस्तर पाहिलं. सुरुवातीमध्ये आपण जो व्हिडिओ पाहिला होता त्या व्हिडिओमध्ये काही भरपूर चुका होत्या, त्याच्यामुळे त्यांनी काय केले, नवीन सुधारित वेळापत्रक काढले आणि किती दिवस किरकोळ रजा किती दिवस आहे आणि दिवाळी सुट्टी किती दिवस असेल आणि उन्हाळी सुट्टी सेविकाताईंसाठी किती दिवस असेल आणि मदतनीस ताईंना उन्हाळी सुट्टी किती दिवस असेल हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. उप मुख्य कार्याधिकारी बाग जिल्हा परिषद बुलढाणा यांची सिग्नेचर आहे. प्रतिलिपी महाआयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना माहितीस्तव सविनय सादर. ताईनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.